iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पोलीस रेझिंग डे निमित्त वासिंद पोलीस ठाण्यात जनजागृती कार्यक्रम. रविवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटे वाजता वासिंद पोलीस ठाणे येथे पोलीस रेझिंग डे अनुषंगाने अंमली पदार्थाचे दुष्परिणाम, नशामुक्ती, सायबर गुन्हे व वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शनपर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास स्वामी विवेकानंद नगर व इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाच्या सेवनामुळे होणारे शारीरिक, मानसिक व सामाजिक दुष्परिणाम समजावून सांगत नशामुक्त जीवनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. तसेच सध्या वाढत असलेल्या सायबर स्कॅम, ऑनलाईन फसवणूक, ओटीपी शेअरिंग, सोशल मीडियावरील फसवणूक याबाबत सविस्तर माहिती देत नागरिकांनी घ्यावयाच्या खबरदारीबाबत पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमादरम्यान वाहतूक नियमांचे पालन, सीटबेल्टचा वापर, वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळणे यावर विशेष भर देण्यात आला. यावेळी उपस्थितांचे लक्ष वेधून घेणारे पोलीस बँडचे आकर्षक प्रदर्शन सादर करण्यात आले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
ऐकत होते ना, बच्चेच्या आवाजात होती ते. हा खूप मोठा गुन्हा आहे. एखाद्याचं स्वातंत्र्य कोणी हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे सायबरचे नवीन गुन्हे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहेत, तरी देखील लोक फसले जातात, याचं आम्हाला दुःख वाटतं. पण अशा गुन्ह्यापासून सावधानता बाळगली तर तुम्ही निश्चितपणे फसणार नाही. आणि जरी तुम्हाला वाटलं आपण फसलोय, तर आमचा एक टोल फ्री नंबर आहे, तो सगळ्यांनी लक्षात ठेवा, लक्षात घ्या. एक हजार नऊशे तीस किंवा एकोणीस तीस. किती नंबर आहे? एक हजार नऊशे तीस. किती नंबर आहे? किती नंबर आहे? शाबास. One nine three zero, one nine three zero. लक्षात आलं? हा नंबर सायबर सायबरच्या काही तक्रारी असतील तर त्यासाठी आहे. आणि सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल सुद्धा आहे, नॅशनल.